सर्वांना सप्रेम संपूर्ण विश्वामध्ये हिंदू धर्म हा अतिशय पवित्र धर्म आहे. म्हणूनच आपल्या भारत देशाला विश्व गुरु असे समजतात. आपल्या देशाची शिकवणच पवित्र आहे. या ठिकाणी आध्यात्मिक ज्ञानाला फार मोठे स्थान आहे. आज वटपौर्णिमा आहे आणि आजच्या दिवशी माता भगिनी वटवृक्षाला जाऊन वटवृक्षाची मोठ्या श्रद्धेने भक्तीने पूजा अर्चा करून प्रदक्षिणा घालून दर्शन घेऊन घराकडे परत येतात. आणि ही अतिशय महत्त्वाची कथा आहे आणि तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ऐका. अतिशय महत्त्वाची ही कथा आहे. मानवी जीवनामध्ये अनेक संकटे येतात, प्रसंग येतात आणि या वाईट प्रसंगाला न घाबरता, न डगमगता आणि एक पतिव्रता स्त्री प्रत्यक्षात यमाला, काळाला सुद्धा न घाबरता आणि ती आपल्या पतीचं प्राण मागून घेते, पतीला जीवदान देते आणि अशी ही महापुण्यशाली पतिव्रतेची कथा आहे. सर्वांनी आवर्जून ऐका आणि आपल्या आप्तगणाला शेअर करायला विसरू नका. फार पुरातन, हजारो वर्षापूर्वीची ही कथा आहे. आपल्या भारत देशामध्ये घडून गेलेली ही पुण्यशाली कथा आहे. अश्वपती नावाचा राजा होता. त्याला पुत्र संतान नव्हते आणि तो धार्मिक होता, पुण्यशील होता, तरीसुद्धा त्याला पुत्रप्राप्ती नव्हती, संतान नव्हते. आणि देवाची भक्ती केल्यानंतर त्याला सावित्रीच्या वरामुळे एक कन्यारत्न प्राप्त झाले आणि त्या कन्येचे नाव सावित्री असे अश्वपती आणि त्यांच्या पत्नीने ठेवले. बघा, ही अतिशय पुण्यशाली ही कथा आहे.
आपण भरपूर कमाई करतो, राब राबतो, कष्ट करतो. कोणी शेतीमध्ये करतात, कोणी व्यापारामध्ये करतात, कोणी आपल्या धंद्यामध्ये, बरं का. राजासुद्धा आपल्या राज्यामध्ये खूप प्रजेसाठी कष्ट घेत होता. प्रजेचे जीवन कशा पद्धतीने सुखी होईल याचा विचार तो सतत करीत होता. आणि सावित्री कन्यारत्न प्राप्त झाल्यानंतर आणि सावित्री ही गुणाने सुलक्षण होती, गुणवान होती. देवाधर्मावर तिची असीम श्रद्धा होती. देवाची भक्ती करायची ती आणि आपल्या हिंदू धर्मावर असीम निष्ठा होती. तिचे तेज सूर्यासारखे होते आणि ती तेजस्वी होती, रूपवान होती, गुणवान होती. आणि ती एक दिवस उपवर झाली, म्हणजेच लग्नासाठी योग्य अशा प्रकारचं सावित्रीचं वय झालं. अश्वपती राजाला म्हणजेच तिच्या बापाला चिंता वाटू लागली की आपल्या मुलीला योग्य वर आपण शोधायला पाहिजे आणि तिचे लग्न विवाह अशा चांगल्या राजाच्या गुणवान मुलाला आपण देऊन त्याच्याबरोबर विवाह करावा, अशा प्रकारची इच्छा आपल्या सेवक लोकांजवळ, प्रधान लोकांजवळ अश्वपती राजांनी बोलून दाखवले. आणि बोलून दाखवल्यानंतर वेगवेगळ्या राज्याच्या ठिकाणी आपल्या प्रधान काही जे मंत्री होते अशा लोकांना निमंत्रण त्यांच्याजवळ पाठवून अनेक राज्य मंडळी, अनेक देशाचे राज्य होते, अशा राजांना हे मंत्री लोक भेटी दिल्या आणि आमच्या सावित्रीसाठी आणि वर पाहिजे चांगला गुणवान मुलगा, पुण्यशील मुलगा आणि आमच्या राजाची मुलगी उपवर झालेली आहे. पण काही केल्या अनेक राजाची मुले हिचे तेजस्वी रूप पाहून ते वरासाठी होकार देत नव्हते. त्यावेळेस ही आपल्या पित्याला सावित्री म्हणते, हे पिताश्री, माझ्याबरोबर काही शिपाई द्या, मंत्री लोक द्या आणि मी स्वतःच माझ्या वराची निवड करते, माझ्या पतिराजाची मी निवड करते, मला अनुमती द्या, परवानगी द्या. म्हटल्यानंतर अश्वपती राजाने सावित्रीला परवानगी देतात. काही सोबत मंत्री लोक आणि शिपाई लोक देऊन आणि देशावर पाठवितात, ज्या ठिकाणी तिच्या मनायोगा पती भेटेल अशा प्रकारचं स्वातंत्र्य त्या काळामध्ये अश्वपती राजाने आपल्या मुलीला देतात आणि ती आपला पती हुडकत हुडकत देशावर निघून गेली, हुडकू लागली. काही दिवस गेल्यानंतर एका जंगलामध्ये सत्यवान हा मुलगा दिसला आणि सत्यवानाचे वडील हे दृष्टीहीन होते, आंधळे होते आणि एका पराभूत राजाचा हा मुलगा होता. कोण? सत्यवान. आणि तो जंगलामध्ये लाकडे तोडून शहरामध्ये विकून याच्यावरच उदरनिर्वाह करायचा. अशा निर्धन पण रूपवान गुणवान मुलाला सावित्रीने आपला पती म्हणून निवड करते. निवड करून परत आपल्या स्वतःच्या गावी अश्वपती राजाकडे म्हणजे आपल्या पित्याकडे येते आणि सत्यवानाला मी पती म्हणून निवडलेली आहे आणि तुमची परवानगी अनुमती पाहिजे. आणि ही गोष्ट नारद ऋषींना समजते. तेव्हा नारद ऋषी येऊन सावित्रीला म्हणतात, आणि हे मुले, हे मुली, सत्यवान चांगला आहे, निर्धन का असेना चांगला आहे, गुणवान मुलगा आहे, पण तो अल्पा आयुष्यी आहे, म्हणजे तो थोडेच वर्षे जगणार आहे, त्याला थोडेच आयुष्य आहे आणि लग्न झाल्यानंतर काही दिवसामध्येच यमराजाने येऊन त्याचे प्राण हरण करून नेणार आहे. त्यावेळेस अश्वपती राजा आणि सावित्रीच्या आईला फार मोठा धक्का बसतो आणि सावित्रीला दुसरा वर निवड असा सल्ला देतात, मंत्री लोकही सल्ला देतात, पण काही केल्या ती आपल्या निर्णयावर ठाम राहते. मला दुसरा पती निवड मी करणार नाही. मी एकदा सत्यवानाची पती म्हणून निवड केलेली आहे आणि हिंदू धर्मामध्ये एकदा निवड केल्यानंतर आणि दुसऱ्याला मी पती म्हणून निवड करणार नाही. या विषयावर, या विचारावर ती ठाम राहते आणि शेवटी नाइलाजास्तव अश्वपती राजाने मोठ्या थाटामाटाने सत्यवानाबरोबर लग्न लावून देतात. आणि ती सत्यवानाबरोबर आपल्या जंगलामध्ये राहू लागली. एक छोटीशी झोपडी होती. सत्यवान दररोज झाडावर जाय लाकडे तोडायचा आणि शहरामध्ये विकून आणि आलेल्या पैशावर तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. सत्यवानाची खूप धर्मावर निष्ठा होती, आपल्या देवावर निष्ठा होती, ग्रंथावर निष्ठा होती. तो धर्माने चालणारा होता, नीतीने चालणारा होता, सत्य भाषण करणारा होता. आणि सावित्रीसुद्धा ती पतिव्रता होती. आणि नुसती पतिव्रता नव्हती, महान्य पतिव्रता होती. असेच एके दिवशी सत्यवान हा झाडावर चढतो लाकडे तोडण्यासाठी. सावित्री खाली लाकडे गोळा करीत होती आणि इतक्यामध्ये सत्यवानाच्या डोक्यामध्ये दुखू लागले आणि तो झाडावरून उतरून खाली येतो. माझे डोके दुखत आहे आणि काहीतरी फणफण करू लागलेले आहे म्हणून मग सावित्री काय करते, वडाच्या झाडाच्या सावलीमध्ये अंगावरली शाल ती अंतरते आणि ती बसते आणि आपल्या मांडीवर सत्यवानाचे डोके ठेवते आणि डोके थोडंसं दाबते, हातपाय दाबते, पतीची सेवा करते. इतक्यामध्ये यमराज आपला यमपास घेऊन येतो आपल्या रेड्यावर बसून. आणि ती सत्यवर्ती होती, महान्य पतिव्रता होती. तिला यमराज दिसला आणि ती यमराजाची स्तुती करू लागली. हे देवादिदेव यमराजा, तुम्ही माझ्या पतीचे प्राण हरण करू नका. यमराज फासा टाकतो, सत्यवानाचे प्राण हरण करतो आणि त्याचे कर्तव्य तो करीत असतो. आणि ही महान्य पतिव्रता यमराजाकडे आपल्या पतीच्या जीवाचं दान मागू लागते. यमराज हळूहळू आपल्या नगरीकडे जाऊ लागले.
आणि सावित्रीही यमराजाच्या मागे मागे जाऊ लागली, यमराजाची स्तुती करू लागली आणि तिच्या पतिभक्तावर पाहून, पतिभक्तीवर पतीवर निष्ठा पाहून यमराज प्रसन्न झाले आणि हे सावित्री, आणि तुला काय मागायचे आहे ते मागून घे, फक्त सत्यवानाच्या जीवाला सोडून त्याच्या प्राणाला सोडून दुसरे 3 वर मागून घे, मी उदार अंतकरणाने ते वर मी तुला देईन. असं म्हटल्यानंतर सावित्री फार हुशार होती, चाणाक्ष होती, काहीतरी करून यमराजाच्या हातून आपल्या पतीचं प्राणदान ती घेणार होती. आणि ती म्हणते, माझ्या सासऱ्याचे डोळे गेलेले आहेत, दृष्टी गेलेली आहे आणि ती दृष्टी द्या. आणि यमराज म्हणतात, तथास्तु, मी दृष्टी दिलो. दुसरा वर की माझ्या सत्यवान म्हणजे पतिदेवाची वंशवृद्धी होऊ द्या, दिलो, असं यमराज म्हणतात. आणि तिसरा वर म्हणजे माझे जे सासरे आहेत, सासऱ्यांनी माझ्या पतिराजाचा अभिषेक, राज्याभिषेक होताना पाहावं असा वर मला द्या. आणि यमराजाने दिलो म्हणतात. तथास्तु म्हणून वर दिल्यानंतर मग शेवटी यमराजाला कळतं की मी वचनामध्ये गुंतलो आणि आता काही केल्या आणि सत्यवानाचं प्राण या सावित्रीला दिलंच पाहिजे, नाहीतर माझी सत्व परीक्षा जाईल, माझे सत्व जाईल. आणि लगेच सावित्रीला 3 वर देतात, तथास्तु म्हणतात आणि प्राणसुद्धा सत्यवानाचे देऊन आणि दोघांनाही परत पाठवितात. आणि इकडे पहिल्या वराप्रमाणे सत्यवतीच्या सासऱ्याला दृष्टी येते. खरोखरच खूप आनंद होतो कुणाला, सत्यवान आणि सावित्रीला.
आणि काही दिवसानंतर सत्यवान सैन्य मिळतो आणि शत्रूवर आक्रमण करतो आपल्या सासऱ्याच्या मदतीने आणि शत्रूचा पराजय होतो आणि शेवटी सत्यवान सुद्धा राजा होतो. पुढे सत्यवानाला पुत्र, कन्या अशा प्रकारे फार आनंदी संसार या दोघांचा चालतो आणि शेवटी ते वैकुंठाला जातात. अशा प्रकारची पुण्यकथा, पतिव्रतेची कथा होऊन गेलेली आहे. आणि वडाच्या वृक्षाखाली सत्यवानाला प्राण मिळाले, सत्यवती काळाला हरवते आणि आपल्या पतीला जीवदान मिळवून देते. आणि ही कथा असल्या कारणाने आज वटपौर्णिमा या दिवशी आणि सर्व माता भगिनीने मोठ्या श्रद्धेने, मोठ्या भक्ती भावनेने वटवृक्षाची पूजा करतात, धूप नैवेद्य अर्पण करून प्रदक्षिणा घालतात आणि अशा ही पुण्यकथा आहे. आणि खरोखरच आपल्या देशाची संस्कृती, आपल्या धर्माचे संस्कार, आपल्या ऋषीमुनीचे संस्कार, त्यांची शिकवण ही श्रेष्ठ आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.